राहुल गांधींच्या खासदारकीच्या राजीनाम्याच्या संदर्भात आता बैठक घेतली जाते आहे. मल्लिकार्जुन खरगेंच्या निवासस्थानी सोनिया गांधी या आता पोहोचलेल्या आहेत. खरगेंच्या निवासस्थानी सोनिया गांधी, राहुल गांधी आणि प्रियंका गांधी यांची उपस्थिती बघायला मिळते आहे. आजच राहुल गांधी एका मतदारसंघाचा राजीनामा देण्याची शक्यता आहे आणि याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी शिवाजी काळे यांनी.
दक्षिण भारतातून आणि उत्तर भारतातून निवडून आलेले देशातील एकमेव नेते राहुल गांधी आता वायनाड ठेवणार की रायबरेली ठेवणार याचा फैसला आज मल्लिकार्जुन खरगे यांच्या घरी होणार आहे. या संदर्भात मल्लिकार्जुन खरगे यांच्या घरी बैठक सुरू आहे आणि या बैठकीसाठी काँग्रेस नेते राहुल गांधी, त्याचबरोबर प्रियंका गांधी, सोनिया गांधी आणि के.सी. वेणुगोपाल राव या ठिकाणी पोहोचलेले आहेत. ही बैठक सध्या सुरू आहे. राहुल गांधी हे रायबरेलीमधून 3,90,030 मतांनी विजयी ठरले होते. त्यांनी दिनेश प्रताप सिंग यांचा पराभव केला होता. त्यानंतर आपण जर पाहिलं तर वायनाडमधून देखील राहुल गांधी 3,64,422 मतांनी विजयी ठरले होते. त्यांनी कम्युनिस्ट पार्टीच्या पक्षाच्या आणि राजा यांचा पराभव केला होता. एकंदरीत जर पाहिलं तर 3 ते 3.5 लाखाच्या फरकाने विजयी झालेले राहुल गांधी आता दोन्हीपैकी कोणता मतदारसंघ स्वतःकडे ठेवतात हा सगळ्यात महत्त्वाचा निर्णय या बैठकीत होणार आहे. आणि दुसरा निर्णय असणार आहे, जर राहुल गांधींनी रायबरेली किंवा वायनाड सोडलं तर त्या ठिकाणी काँग्रेस पक्षाचं कोण उभं राहणार. जी प्राथमिक माहिती मिळत आहे त्यानुसार राहुल गांधी हे वायनाड मतदारसंघ सोडणार आहे. मात्र वायनाड लोकसभा मतदारसंघातून कोण उभं राहणार, कारण गांधी घराण्याला जेव्हा अमेठीने नाकारलं होतं तेव्हा याच वायनाडनं स्वीकारलं होतं. त्यामुळं अमेठीमधून गांधी घराण्यातील एखादा व्यक्ती म्हणजे प्रियंका गांधी उभा राहत आहेत का असा प्रश्न या निमित्ताने उपस्थित केला जातोय. सध्या तरी जी माहिती मिळत आहे त्या माहितीनुसार एक सर्वसामान्य कार्यकर्त्याला उभा करून या ठिकाणी निवडून आणायचा प्रयत्न गांधी घराण्यात करण्याचा प्रयत्न असल्याचं समजतंय. मात्र दुसरीकडे एक गट असाही आहे की प्रियंका गांधी यांनी वायनाड लोकसभा मतदारसंघातून लोकसभेत पोहोचावं असं सांगितलं जात आहे. मात्र राहुल गांधी यांचं असं म्हणणं आहे, गांधी घराण्यातील तीनही व्यक्ती जर संसदेत पोहोचले तर पुन्हा एकदा घराणेशाहीचा आरोप गांधी घराण्यावरती होऊ शकतो. त्यामुळं आजचा फैसला हा राहुल गांधी यांच्यासोबतच प्रियंका गांधी, सोनिया गांधी यांच्यावरती मोठ्या प्रमाणात अवलंबून असणार आहे आणि याची सगळी खलबत आता काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांच्या घरी होताना पाहायला मिळत आहे. थोड्याच वेळात या संदर्भात निर्णय येण्याची शक्यता आहे. त्यामुळं काय निर्णय होतो हे पाहणं महत्त्वाचं आहे. कॅमेरामन अनिलसह शिवाजी काळे, pudhari news, दिल्ली.